ही गोष्टी सिद्ध केलेलं आहे आणि शाळेचं नाव, शाळेचा जो झेंडा फडकू राहिला स्पोर्ट डिपार्टमेंटमध्ये तो आज ताब्यात आहे, त्याचा हा खास आनंद मला होत आहे. आणि त्याच्यापेक्षाही दुसरा आनंद असा आहे तर माझ्या रिटायरमेंटच्या सहाव्या वर्षामध्ये सुद्धा असं यश आपण मिळवू शकतो आणि मॅनेजमेंट आपला विश्वास टाकू शकतो, त्याची खात्री मला नाही तुम्हाला पटली आहे.
टाळा टाळा.
आणि ज्याचा विश्वास माझ्यावर टाकलेला आहे तसाच विश्वास या स्पर्धेदरम्यान मी तुमच्यावर टाकण्याचा प्रयत्न केला आणि तो सुद्धा तुम्ही यशस्वीरित्या पार पाडला. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सॅल्यूट करतो, सलाम करतो. ऑगस्ट महिन्यामध्ये मला जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यातून डी एस ओ श्री ज्ञानेश्वर फुरांगे साहेबांचा फोन आलेला. रमेश माझ्या ऑफिसमध्ये उभा होता आणि आमचं चाललं होतं आपल्याकडे जिल्हास्तरीय आणि विभागीय स्पर्धा घ्यायच्या. आणि मी रमेशला विचारलं, घ्यायच्या का तुला राज्यस्तरीय स्पर्धा घ्यायच्या, कोणत्या घ्यायच्या? अंडर फोर्टीनच्या घ्यायच्या. लगेच ठरलं आणि लगेच मान्यता मिळाली. आणि त्यावेळेस मी रमेशचं काय ऐकलं, कारण मला माहिती आहे मी ज्यांचं ऐकतो ते सक्सेस करतो. आता मी सांगतो हा रमेश त्याच्या टीम बरोबर सक्सेस करेल का नाही हे मला चेक करायचं होतं आणि तुम्ही ते सक्सेस केलं, त्याबद्दल मी तुमचं जेवढं कौतुक करावं आणि मॅनेजमेंटच्या वतीनं तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच. फक्त याच्यात आपल्याला सातत्य ठेवायचे एवढंच महत्वाचं आहे. आज जे यश मिळालं, आज जे आपण यशस्वी झालो त्याच्यावर आपल्याला थांबता येणार नाही. आता आपण स्पर्धेवर बोलूया. ही जी राज्यस्तरीय स्पर्धा आपण आयोजित केली होती याच्यामध्ये मुख्यतः दोन वैशिष्ट्य होती. पहिलं वैशिष्ट्य होतं स्पर्धा यशस्वी करणे. आपला संघ याच्यात खेळत होता, नो डाऊट, पण आपण स्पर्धा घेतलेली आहे आणि ती यशस्वी करायची आहे. पहिला आपला एम होता स्पर्धा यशस्वी करायची आणि त्या दृष्टिकोनातून आपण जी ही सगळी टीम जी कामाला लागली होती गेल्या दहा दिवसापासून आणि त्यांचं जे काम चाललं होतं, जी एकाग्रता होती कामामध्ये, ती वाखाणण्यासारखी आहे. त्याला तडजोडच नाही, no compromise. I was minutely observing each and everything which was happening in each and every department. तर स्पर्धा यशस्वी झाली. आपला संघ खेळायला लागला. संघ खेळत खेळत फायनलला कधी पोहोचला कळालं नाही. आपलं दुसरं उद्दिष्ट पहिले होतं स्पर्धा यशस्वी करणे आणि दुसरं होतं स्पर्धा जिंकणे. आता आपण फायनलला पोहोचलो आणि इथं जिंकलं पाहिजे, म्हणजे दोन्ही काम आपल्याला साध्य होते. आणि हे दोनच उद्दिष्ट या स्पर्धेमध्ये आपले. जोपर्यंत टीम फायनलला गेली तोपर्यंत आपल्या मनामध्ये ते आले नव्हते आणि टीम फायनल खेळायला लागली. त्या दिवशी माझ्यासह तुमच्यापैकी अनेक जण सकाळचा नाश्ता सगळं काही विसरून राहिलो. आपण सगळं काही विसरलेलो. बऱ्याच जणांनी तर नाश्ता बी केलेला नव्हता. आणि अशा याच्यामध्ये फायनल सामना सुरू झाला आणि आता वाटायला लागला की जिंकलं पाहिजे, कारण फायनल आहे, एनीबडी can win. परंतु जसं आपला टीम खेळत गेली, समोरच्या टीम शक्य नव्हती. प्रतिस्पर्ध्यांना कधी कमजोर समजायचं नसतं, त्यांच्यामध्ये पण चांगलं स्किल होतं, पण त्यांना थोडी जोड उत्तर देणारा आपला संघ होता. आणि माझ्या boys, let me tell you, क्वचित असे सामने when I was a coach त्यावेळेस झाले, ज्यावेळेस मी रमेश बरोबर कोचिंग करतो त्यावेळेस मी बघितलेले आणि आज बघितला, ज्या पद्धतीनं आपण या फायनलचा शेवट केला त्याचं खरंच श्रेय मला या खेळाडूंना आणि त्यांच्या कोचला देऊशी वाटतं. आणि अशा स्पर्धेनंतर एव्हरीबडी इमोशनल होणं साहजिक आहे. आणि सगळ्यात मोठी जम मोठी जमेची बाजू आपली जी आहे की या संघाने आपल्याला इमोशनल केलं. To make somebody emotional in this world is not anybody's cup of tea. Let me tell you and let me give in writing. ते फक्त कर्तृत्वानच सिद्ध होतं आणि ते तुम्ही सिद्ध केलं. तुम्हाला खरोखर आज माझ्याजवळ शब्द नाही तुमचं कौतुक कसं केलं पाहिजे. आणि म्हणून म्हणतात ना, संघर्ष ज्याला वारसा म्हणून मिळालेला नाही, अनेकांना वारसा मिळतो, याचा वारसा त्याचा वारसा, पण संघर्ष ज्या ज्याला वारसा म्हणून मिळ मिळाला त्याला लढावं कसं आणि जिंकावं कसं हे सांगावं लागेल. आपल्याला दोन हजार सहा पासून शाळा आपली नंबर वन आहे, पण दोन हजार सहा पासून आपल्याला संघर्षच करावा लागेल आणि हा संघर्ष आपल्याला मिळालेला वारसा आहे आणि हा वारसा घेऊन आपण पुढे चाललेलो आहे. आणि आपल्याला साथ देते ते आपले संस्थेचे लोकप्रिय आमदार आपले विश्वस्त आशुतोषजी काळे साहेब आणि सचिव सौ चैताली साहेब. Hats off to that support and that विश्वास. आणि त्याच्यामुळे जो संघर्ष मी आणि आपल्या ही टीम करते त्याला तोड नाही. आणि आपण वारसा घेऊन चाललोय संघर्षाचा, आणि म्हणून आपल्याला लढावं कसं आणि जिंकावं कसं.
हे सांगावं लागत नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला संघर्षच करावा लागत नाही. आजच्या यशानं आपल्याला आजचा यश इथंच आता संपणार आहे. आपली या दुसऱ्या क्षणापासून आता पुढची वाटचाल सुरू होणार आहे. कारण गौतम पब्लिक स्कूल एक विजयी प्लॅटफॉर्म आपल्याला तयार करायचा आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये कुठेही आपण हात लावला तर त्याचं विजयाचंच रूपांतर झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांची तयारी करायची आणि ते आपण करतोय, करत राहणार. त्यामुळे आज मॅनेजमेंटचा माझ्यावर तुमच्या सगळ्यांवर विश्वास आहे, या स्टाफवर विश्वास आहे आणि तो अखंड असाच राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. फक्त आपल्याला संघर्षात कमी पडायचं नाही. आणि आपण शेर शायरी आता करायचं चांगलेच करतो. आपले यश झाले, एपी होऊन उभे राहिले, शेर शायरी शिवाय बसत नाही आणि टू the point असते. शेर शायरी तर अनेक आहे, पण ती टू the point शेर शायरी होती, हे दोघं करू शकतात आणि मी प्रयत्न करतो. फरक एवढा आहे. तर असं म्हटलंय, दरिया हो या पहाड़ हो टकराना चाहिए, दरिया हो या पहाड़ हो टकराना चाहिए, जब तक न टूटे सांस लड़ते जाना चाहिए. वैसे तो कदम कदम पर है दीवारें सामने, कोई ना हो तो खुद से टकराना चाहिए, खुद से लड़ना चाहिए. और वो हम करता है, वो ये क्या करता है. Let me tell you, I was not born as a principal. I was not born as a hockey coach. I was not born as a हमको ठुकराया गया, फिर भी हम फिर भी हम पीछे नहीं हटे. And that one should have in their mind. And ये सब बातें हमारे में हैं, इसलिए हम आज मेहनत करते जाते जाते हैं, मेहनत कर रहे हैं. The sad truth about life is that you may not even be the part of future. Please listen to this very carefully. The sad truth of life is that you may not be even the part of future. You are working hard and stretching about. आज जो मेहनत करते हम कर रहे हैं, याचा आपण पुढं पार्ट राहू किंवा याचा हिस्सा राहू असं काही नाही, पण मेहनत ही आपल्याला करावंच लागणार आहे, करतच जावं लागेल. Because life is unpredictable and future is uncertain. आपण आज झाड लावलं, त्याला फळ येतील आणि जर चार जण समोर आले तर कशाला लावता, तुमचं काय अडलं? पठाण सर, उत्तम सर, हे कशाला करता तुम्ही? तर आता वीस पंचवीस रिटायर झाले तर कोण राहणार आहे? ते झाड ते आज कोणीतरी लावले झाडाचे फळ तुम्ही खाऊ राहिले, हे विसरायचं नसतं. म्हणून आपण असं काही करायचं का आपण गेल्यानंतर त्याची वाच्यता चांगली झाली पाहिजे, त्याच्यासाठी मेहनत करायची राहते. आणि what is there in future you did not know, because in future nobody, no one of us knows who is going to stay and who is going to go, because everyone has to go.
I am thrilled. अरे, after couple of years we have won the state level. हे आपली आपल्याला लागलेलं एक तोंडाला रक्त आहे, आपण स्टेटला जाणं, जिंकणं.
Sit properly.
परंतु या वेळेस सुद्धा जिंकणं एवढं सोप सोपं नव्हतं आणि तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं, त्याबद्दल मी तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो. आणि आता राहिला प्रश्न, हा आपण कार्यक्रम का घेतला? महत्वाचं कारण असं आहे तर ठीक आहे, कोचनी त्याची मेहनत घेतली, टीम चांगली खेळली, आपला विजय मिळाला, परंतु राज्यस्तरीय स्पर्धा ही गौतम पब्लिक स्कूलमध्ये होत होती आणि स्पर्धा यशस्वी करणं आपल्यासाठी फार जिकरीचं होतं. आणि त्याच्यासाठी त्याचे काही आपण डिपार्टमेंट नेमलेले होते, प्रत्येक डिपार्टमेंट ते इतकं प्रेमानं आणि इतकं आदरपूर्वक काम करत होतं तर माझ्याजवळ खरोखर शब्द नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्ही विद्यार्थी, तुमचं सुद्धा तेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुमच्या सहकार्याशिवाय ही टुर्नामेंट सक्सेसफुल होऊ शकत नव्हती आणि पूर्ण होऊ शकत नव्हती. कारण मी कधी कधी काय केलं म्हणून मी बोललो, कधी कधी अनोळखी माणूस म्हणून मी बोललो आणि कोणामध्ये जाऊन बसलो त्याची विचारणी घेतली. तर सगळ्यात पहिला माझ्या कौतुक कोणाचं करत असेल, अहो काय तो विचार करतो. वंडरफुल. तिकून पठाणनी आणि लोकांनी आवाज दिला, पोरं पळाले. इकडं आराव सरांनी आवाज दिला, मुलं पळाले. तिकडं ग्राउंडवरती तर वेगळीच होती आणि काय तो कॉम्बिनेशन होतं, बहुत बढ़िया कॉम्बिनेशन था. आणि my dear boys, आदरणीय आशुतोषजी काळे साहेब, जसं जीएसटी सांगितलं तर ते काही वेळेपुरतं आले होते, येणारच नव्हते आता म्हटलं तरी चालेल, पण काही वेळेपुरतं आता मी आम्ही इतके मला वेळेला तुम्ही सोडून द्या, पण ते सव्वा तास जे आहेत ते पावणे दोन तास. आणि एवढंच झालं तर त्यांनी जेवणाची सुद्धा आपल्याला इथं मागणी केली होती, मला जेवण बी आज करायचं, परंतु त्यांच्या पसंतीची भाजी, त्यांच्या आवडीची भाजी नसल्यामुळे ते निघून गेले. आणि चैतन्य ताई सुद्धा खूप वेळ कमी वेळासाठी आलेल्या होत्या, आल्यापर्यंत घाई करत होत्या, परंतु जेव्हा प्रोग्राम चालला आणि ते सुद्धा मला म्हणे.